नमस्कार, मी सिद्धेश, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी केबिन, म्हणजेच आम्ही शिपवरती राहतो तर आमचे रूम कशा असतात. प्लस सर्व रूम या सेमच असतात, पण तसं बघायला गेलं तर जशी रँक वाढत जाते तशा केबिनची साईज पण मोठी होत जाते. आणि बऱ्याचशा मोठ्या कंपन्यांमध्ये जसं बघायला गेलं मर्स्क, परत MSC, परत कोणत्या क्रूज शिप असतील त्यामध्ये केबिन या लक्झरीज असतात. सो माझी केबिन ही शिप बघता परफेक्ट आहे, तसं काय म्हणजे एकदमच लो क्वालिटी वगैरे असं नाही आहे. पण दुसरी गोष्ट अशी, जर ती व्हेसल सिंगल ओनर असेल किंवा कमी व्हेसल असेल कुठल्या तरी कंपनीकडे, किंवा शिप पूर्ण जुनी असेल, जशी माझी शिप आता ही मेड आहे 78, सो एकदम ॲडव्हान्स पण नाही आहे आणि एकदम म्हणजे खालच्या लेवलची पण नाही आहे, मीडियम नॉर्मल आहे. तर मी तुम्हाला दाखवतो केबिन कशी असते, केबिनमध्ये काय काय कसं कसं ॲडजस्ट केलं जातं किंवा आम्ही ते कसं ॲडजस्ट करतो. सो चला तर बघूया केबिन कशी आहे. तर ही आहे केबिन, केबिनची एंट्रन्स. इथे राईट साईडला पहिलाच आहे सिंगल बेड, एकच माणूस राहतो त्यामुळे सिंगलच बेड आहे. त्यानंतर इथे एक बेसिन दिलं आहे मिररसहित. त्यानंतर टेबल, इथे एक टेबल दिला आहे जेणेकरून आपलं काही काम असेल तर आपण करू शकतो. याच्यावरती एक चेअर दिली आहे, एक सोफा आहे. इथे एक छोटा फॅन पण आहे. नॉर्मली AC असतो पण इथे नाही आहे. सो एक फॅन आहे, त्या साईडला एक कार्दल आहे, एक कबर्ड आहे जिथे आपण आपले कपडे वगैरे ठेवू शकतो. सो आता मी दाखवतो कबर्डमध्ये कसं काय काय अरेंज केलं आहे आणि या कंपार्टमेंटमध्ये पण कसं काय अरेंज केलं आहे ते. तर या पहिल्या कंपार्टमेंटमध्ये थोडेफार कपडे ॲडजस्ट केले आहेत, जेवढे रेग्युलरचे वापरायला असतील. सगळे तर नाही काढू शकत कारण की तेवढा एरिया पण नाही आहे. त्याच्या खालती हा फेवरेट कंपार्टमेंट आहे. <laughs> यामध्ये शिपवर भेटणाऱ्या त्या गोष्टी सर्व आठवड्याला 2 आठवड्याला भेटतात. हे नोटेल्ला आहे, त्यानंतर किटकॅट, हे च्युइंगम आहेत, सौदी आहे, त्यानंतर चाय, टी, कोकोनट, कॅडबरी आहे, त्यानंतर चिप्स, या सर्व गोष्टी नॉर्मली भेटतात. अजून एक गोष्ट दाखवतो, तुम्ही कधी बघितली नसेल तर ही आहे टूना. एक मासा आहे टूना, खूप महाग असतो, आपण सर्च करून बघू शकता. तर हा कंडेन्स केलेला असतो, म्हणजे पूर्ण त्याला प्रोसेस करून रेडी टू ईट असतो, म्हणजे हा ओपन करून डायरेक्ट खाऊ शकतो असा असतो. तुम्हाला फोटो दिसत असेल. त्यानंतर हा कंपार्टमेंट आहे तिसरा, यामध्ये सर्व घरून आणलेल्या वस्तू आहेत. चकली आहे, त्यानंतर पापडी आहे, लाडू आहेत आणि या सर्व थोडंफार मेडिकल गोळ्या वगैरे आहेत. शिपमध्ये नॉर्मली मेडिकल असतं, मी तुम्हाला नंतर एका ब्लॉगमध्ये दाखवेन सर्व. त्यानंतर इथे आहे परफ्यूम वगैरे सर्व गोष्टी. इथे आहे पिण्याचं पाणी. त्यानंतर इथे एक बेसिन दिलं आहे, बेसिन हा डेटॉल पण स्टोअरमधूनच भेटतो. काही गोष्टी जास्त त्या बाय पण कराव्या लागतात, जसं बघायला गेलं तर शॅम्पू, साबण अशा गोष्टी. हा इथे मिरर दिला आहे, त्याच्यामध्ये हे इथे रेग्युलर हे मच्छर वगैरे असेल तर हे क्लिनिंगसाठी आहे, हे मच्छरसाठी रेग्युलर सामान आपलं रेग्युलरचं ब्रश वगैरे. त्यानंतर इथे आहे साबण, डेटॉल आहे, क्लिनेक्स आहे, टिश्यू पेपर आहे, सर्व गोष्टी आहेत. त्यानंतर हे आहे इथे कबर्ड. इथे वरती बघू शकता तुम्ही इमर्शन सूट आणि लाईफ जॅकेट. हे इथे इमर्जन्सीच्या वेळी पहिलं इमर्जन्सी सूट, लाईफ जॅकेट घ्यायचं आणि पळायचं मस्टर स्टेशनला. मस्टर स्टेशन काय असतं, इमर्शन सूट, लाईफ जॅकेट काय असतात, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करेनच. आणि हे आहे कबर्ड. कबर्डमध्ये तुम्ही बघू शकता उजेड जास्त नाही आहे. हे इथे वरती लाईफ जॅकेट आणि त्याच्या मागे इमर्शन सूट आहे, ते काय असतं ते मी तुम्हाला नंतर सांगेन. प्लस इथे बिस्किट आहेत. हे या ज्या सर्व गोष्टी तुम्हाला दिसत आहेत, बिस्किट म्हणा, कोको कोला म्हणा, हे परत बिस्किट्स आहेत. इथे बघायला गेलं तर इथे पण माझा आहे, जे स्लाईस आपल्याकडे येतं ते. मी माझी बॅग इथे ॲडजस्ट केली आहे जेणेकरून जास्त जागा बाहेर व्यापू नये. सो या सर्व गोष्टी एक वीक किंवा 2 वीकमधून किंवा एक महिन्याने अशा भेटतात.
तर ही होती माझी केबिन. ॲव्हरेज प्रत्येक शिपमध्ये नॉर्मली केबिन ही अशाच असतात. सिंगल बेड, एक टेबल, एक सोफा, वॉश बेसिन, एक कबर्ड, ह्या गोष्टी सेमच असतात ॲव्हरेज बघायला गेलं तर. फक्त त्याची साईज मोठी असते. काही काही शिपमध्ये, जसं मी मागच्या कंपनीमध्ये ट्रॅव्हल करत होतो, त्यामध्ये वॉशरूम, टॉयलेट इन्सर्ट आतमध्येच होतं, केबिनमध्येच असतं प्रायव्हेटली. आणि प्रत्येक केबिन ही अशीच असते, ॲव्हरेज अशीच असते. फक्त तसं की ते सेमच गोष्ट की जशी रँक वाढत जाईल तसे मोठं होत जातात, तसा बेडरूम वेगळा येतो, हॉल वेगळा येतो, ठीक आहे, अशा गोष्टी होतात फक्त. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ट्राय करेन की कॅप्टनची किंवा चीफ इंजिनियरची केबिन दाखवता येते का. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.